शहराच्या विकासासाठी 154 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल नळदुर्गकरांच्या वतीने करण्यात आलेल्या भव्य सत्काराबद्दल मी मनापासून आभारी आहे. संपूर्ण धाराशिव जिल्ह्याचा विकास करणे ही जबाबदारी समजून त्या अनुषंगाने आपण कायम प्रयत्नशील आहोत. नळदुर्ग शहरवासीयांचा पाण्याचा प्रश्न आता सुटणार असून शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी तब्बल 48 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. या कामाच्या टेंडरची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून पाणी पुरवठा योजनाच्या कामास सुरुवात देखील होणार आहे. या कामानंतर नळदुर्गकरांना दररोज 24 तास पाणी मिळेल. शहरात अप्पर तहसील कार्यालय सुरू करण्यासाठी देखील आपण प्रयत्नशील असून येणाऱ्या काही दिवसात ते कार्यालय देखील सुरू होईल. आपल्या नळदुर्ग शहरात राज्यच नव्हे तर देशातून मोठ्या संख्येने पर्यटक यावे यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. शहरात औद्योगिक वसाहत उभी राहावी यासाठी देखील आपण प्रयत्नशील आहोत. या कोणत्याही कामांना निधी कमी पडणार नाही. यावेळी व्यासपीठावर भाजपचे तालुकाध्यक्ष श्री संतोष बोबडे, माजी नगराध्यक्ष श्री नय्यर जागीरदार, श्री उदय जगदाळे, श्री दत्तात्रय दासकर, श्री शफीभाई शेख, श्री आनंद कंदले, श्री वसंत वडगावे, ॲडव्होकेट श्री दीपक आलुरे, श्री संजय मोरे, श्री सुशांत भूमकर, श्री आशिष सोनटक्के, श्री बंडू पुदाले, श्री धीमाजी घुगे, श्री श्रमिक पोद्दार, श्री मुदस्सर शेख, श्री शिवाजी गायकवाड, श्री गणेश मोरडे, श्री बबन चौधरी, श्री अक्षय भोई, विविध पक्ष व संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची देखील उपस्थिती होती.